आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांमध्ये आता राजकीय घडामोडी सुरू झाल्यात. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर Kolhapur आतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी आमदार के. पी. पाटील आणि ए. वाय. पाटील या मेहुण्या पाहुण्यांची राजकीय वाटचाल महाविकास आघाडीच्या दिशेनं सुरू झाली आहे. आज या मेहुण्या पाहुण्यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर माजी आमदार के. पी. पाटील आणि ए. वाय. पाटील यांनी जिल्ह्यातील नेते हसन मुश्रीफ यांचं नेतृत्व स्वीकारलंय. साहजिकच त्यांचा नामदार अजित पवार गटात प्रवेश झाला. ए. वाय. पाटील यांना अजित पवार गटाचं प्रदेश उपाध्यक्षपद आणि जिल्हाध्यक्षपदही मिळालं. दुसरीकडे के. पी. पाटील यांची भुदरगड राधानगरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा लपून राहिलेली नाही, तर ए. वाय. पाटील सुद्धा आमदारकीचा गुलाल लावण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीतील निकाल लक्षात घेऊन के. पी. आणि ए. वाय. यांची घरवापसी होण्याची चिन्ह दिसत आहेत. ए. वाय. पाटील यांची राजकीय चाल लक्षात येताच के. पी. पाटील यांनीही महाविकास आघाडीच्या नेत्यांची स्वागत कमान उभी केली. आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आलेल्या खासदार शरद पवार यांची या दोन्ही नेत्यांनी भेट घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना के. पी. पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. जनतेचा कौल विचारात घेऊन लवकरच आपला निर्णय जाहीर करू असं त्यांनी सांगितलं.
आदरणीय शरद पवार हे महाराष्ट्रातले एक वंदनीय नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत. सहकारी चळवळीमध्ये प्रचंड मोठं त्यांचं योगदान आहे. सहकारी साखर कारखानदारीत आहे. मी त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे. असे नेते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सदिच्छा भेट देणं म्हणजे काहीतरी भूमिका बदलली घेतली असं नाही. मूळ अजून भूमिका कसल्याही प्रकारची बदललेली नाही आणि घेतलेली पण नाही. लोकांच्या इच्छेप्रमाणे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत काय करता येईल हे पाहता येईल. काय जनतेच्या कोर्टातनं काय येतंय बघूया ना. लोकांचा सगळा अंदाज घेऊन, लोकांची मतं समजावून घेऊन, कार्यकर्त्यांची मतं समजावून घेऊन, आमच्याबरोबर काम करणाऱ्या त्या विभागातल्या समविचारी इतर घटकांचा, पक्षांचा विचार घेऊन आपली भूमिका ठरवली जाईल.
दुसरीकडे ए. वाय. पाटील यांच्या राजकीय भूमिकेवर थेट भाष्य करण्याचं के. पी. पाटील यांनी टाळलं, पण कोणत्याही परिस्थितीत ही विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार के. पी. पाटील यांनी बोलून दाखवला.
आता त्यांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. जी मोठी माणसं आहेत, प्रांतिकचे उपाध्यक्ष होते, मी काय सांगणार त्यांना? आता कळलं नाही. मी विधानसभेच्या मैदानात उतरणारच आहे.
बिद्री कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर झालेल्या कारवाईमागे आमदार प्रकाश आबिटकर यांचाच हात आहे असा आरोपही के. पी. पाटील यांनी केलाय.
अत्यंत चुकीची जी कारवाई केली सरकारच्या वतीनं, विशेषतः आमदारांच्या सांगण्यावरनं, त्याचा निषेध जनतेतनं आपोआप व्हायला लागल्याचं चित्र आपण बघतो आहोत.
म्हणजे ह्याला राजकीय
कारवाईला राजकीय वळण लावलेलं नाही, पण राजकीय हेतूनं कदाचित प्रेरित होऊन ही कारवाई झाली असण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे.
के. पी. पाटील आणि ए. वाय. पाटील यांनी आज खासदार शरद पवार यांची भेट घेतल्यानं नजीकच्या काळात अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण याबाबत ए. वाय. पाटील यांनी मात्र पत्रकारांशी बोलण्याचं टाळलं.